त्यांनी आपल्या राष्ट्रवादीवर काही लोक टीका करत असतात, परंतु ते टीका करत राहू द्या, पुढच्या काळामध्ये त्याला घरी बसवण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करणार आहे, करणार आहे. कारण आपण त्यांनी छोटे छोटे प्रवेश घेतात. मी तर तुम्हाला सांगणार आहे, आपल्याला मगाशी सांगितलं तर आपला या 8-10 दिवसामध्ये एक मोठा प्रवेश होणार आहे. त्यामध्ये कर्जतमध्ये प्रमुख कार्यकर्ते असतील, खोपोली शहरामध्ये प्रमुख कार्यकर्ते असतील आणि खालापूरमध्ये प्रमुख कार्यकर्ते असतील. ते आपल्या एक लोकप्रतिनिधी कोणतरी आपल्या प्रमुखांना आणून आपल्या या मतदारसंघामधल्या प्रमुखांचा आपण प्रवेश करणार आहे आणि त्यांचं या पक्षामध्ये आपण स्वागत करणार आहे. परंतु हा प्रवेश त्यांनी कितीतरी छोटे छोटे प्रवेश केले, मगाशी तुम्हाला सांगितलं, सौ सुनार की और एक लोहार की, अशा पद्धतीने आपण काम करू. पुढच्या काळामध्ये किती ताकद आहे संघटना मजबूत करण्यासाठी, पक्ष मजबूत करण्यासाठी, कार्यकर्त्यांना सक्षम करण्यासाठी जी जी ताकद लागेल ती ताकद तुम्हाला सुधाकर घारे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तुमच्या पाठीशी कायम उभी करेल, असं या प्रसंगी मी आपल्याला शब्द देतो. आपण सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आज प्रवेश करणार आहात. मी सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये स्वागत करतो.
अस्मत शेख पठाण. इम्रान शेख. रहीम शेख.
इकडे, इकडे, इकडे.
सलीम शेख. इम्रान पठाण. विजय साठे. अरबाज शेख. शरीफ शेख. सलीम. विनोद पठाण. आलम शेख. सूरज पाठक. सच्चिदानंद पाठक. आसिफ खान. जाफर शेख. आयान शेख. अलीम शेख. खलील शेख. अबुजर शेख. बबलू शेख. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी का!
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
सुधाकर भाऊ, तुम आगे बढ़ो. सुधाकर भाऊ घारे आगे बढ़ो.
ओके.
विकासाचे वारे. सुधाकर भाऊ, तुम आगे बढ़ो.
Thank you very much.